अनुराधाताई पवार, त्याचप्रमाणे.
आपण बघू शकता, आज दिंडोरी येथे माजी आमदार रामदास चारोस्कर सह त्यांच्या पत्नी असेल, त्याच्या विविध कार्यकर्ते असेल, तसेच मार्केट कमिटीचे सभापती, उपसभापती, पंचायत समितीचे सभापती, उपसभापतींसह सर्व टीमने हा भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि आपल्याशी बोलण्यासाठी या प्रसंगी गेल्या विधानसभेत लढलेल्या उमेदवार सुनीता चारोस्कर आहे, तसेच भाजपचे सोयघरी प्रयत्नलेले योगेश बर्डे हे देखील आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल एकंदरीत आता तुम्ही भारतीय जनता पार्टीत पुन्हा प्रवेश केलाय म्हणायला हरकत नाही, काय सांगाल?
आणि मुळातच मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता होतो, परंतु काही कारणास्तव त्या ठिकाणी मी बाहेर पडलो होतो. परंतु आता येताना या विधानसभेचे माजी आमदार सन्माननीय रामदासजी चारोस्कर साहेब व आत्ताच्या ज्या नुकताच वर्षभरापूर्वी निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून ज्यांनी उमेदवारी केली त्या आदरणीय सौ सुनीताताई चारोस्कर या सगळ्यांच्या समवेत त्या ठिकाणी पूर्ण बाजार समितीचं संचालक मंडळ, त्या ठिकाणी आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरपंचायतचे दिंडोरी सर्व आजी माजी पंचायत समिती सदस्य, विविध गावचे सरपंच असा मोठा ताफा त्या ठिकाणी आदरणीय चारोस्कर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या आजच्या प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी आला आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आज सहभागी झाले.
दिंडोरी तालुक्यात हा सर्वात मोठा बदल आहे. महायुतीची उमेदवार या ठिकाणी आमदार आहे, मंत्री देखील आहे. भारतीय जनता पार्टीने ही मोठी ताकद त्यांच्या विरोधात ताकद म्हणून उभी केली असं वाटत नाही का तुम्हाला?
शंभर टक्के निश्चितपणानं त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये दोन हजार पुढच्या ज्या काही निवडणुका येतील त्याच्यामध्ये निश्चितपणानं तुम्हाला या दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये निश्चितपणानं कमळ हे फुललेलं दिसेल.
गिरीश महाजनांनी चारोस्कर साहेबांकडे आमदार द्या अशी मागणी केली आहे.
निश्चितच त्यांनी त्या पद्धतीचाच इशारा दिला की दोन हजार एकोणतीसला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच आमदार या ठिकाणी दिंडोरी विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेत निश्चितपणानं गेलेला तुम्हाला दिसेल.
काय सांगाल, तुम्ही आज प्रवेश केला आहे, काय सांगाल, तुमच्या काय भावना आहे?
पेठ विधानसभा मतदारसंघातील नमस्कार. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील जनते जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला विधानसभेला पण मागच्या वेळेस संधी दिली, परंतु तालुक्यामध्ये काही विकास कामं हे अजूनही झालेले नाही आहेत आणि ते विकास कामं करण्यासाठी, माझ्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब व आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब, गिरीश भाऊ असतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, यांच्यावरती विश्वास ठेवून जनतेने आमच्या या सगळ्या टीमवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आम्ही माननीय चारोस्कर साहेब असतील, मी असतील, सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तालुक्याचा विकास करण्यासाठी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
काय सांगाल, आज तुमच्या सत्ते तुमच्या पक्षाची महायुतीची या ठिकाणी सत्ता आहे आणि आज तुम्ही जो प्रवेश सोहळा या ठिकाणी घेतला त्या संदर्भात काय सांगाल?
दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये गंभीर नेतृत्वाची वानवा आहे. जनतेच्या अनेक समस्या आणि ह्या तालुक्याचा नव्हे तर विधानसभा मतदारसंघाचा विकास जो अपेक्षित आहे तो अजूनही झालेला नाही आणि भारतीय जनता पार्टी ही सुद्धा सत्तेमध्ये असल्यामुळे आणि ह्या तालुक्याचा ह्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी एक खंबीर नेतृत्वाची गरज होती. भारतीय जनता पार्टीचं संघटन जरी मजबूत असलं परंतु त्याबरोबर लोकप्रतिनिधी, खंबीर लोकप्रतिनिधी असावा.
विध विधानसभेला तुम्ही सोबतच काम केलेलं, विधानसभेला तुम्ही उमेदवार निवडून दिलेला आहे, तरी तुम्ही म्हणता आज वनवा आहे, काय नेमकं काय म्हणता?
काय असतं, प्रत्येक पक्षाला आपला पक्ष मोठा व्हावा ही प्रत्येक पक्षाची इच्छा असते आणि ह्या इच्छेनुसार पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय भारतीय जनता पार्टीने स्वबळावरती लढण्याचा निश्चय केलेला असल्यामुळे आम्हाला एक चांगला चेहरा चारोस्कर साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे.
आगामी स्वरा आगामी स्वराज्य आगामी स्वराज्य संस्था तुम्ही स्वतंत्र लढणार का?
स्वबळावर लढण्याचाच आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे.
तुम्ही मंत्री नरहरी झिरवळ यांच्या समोर हे मोठं आव्हान उभं केलंय असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, काय झालंय की मागच्या पंधरा दिवसापूर्वी महायुतीची बैठक लखनौरपाडा या ठिकाणी आयोजित केली होती, परंतु शिवसेना शिंदेगट आणि भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सोडून राष्ट्रवादीचं कोणीही तिकडे फिरकलं नाही आणि आम्हाला त्यांच्या भावना लक्षात आल्या की त्यांनी सगळीकडे स्वबळावरती लढण्याची तयारी केलेली दिसते, मग आम्ही तरी का मागे राहायचं?
त्यांच्या इशाऱ्यावरती तुम्ही हा निर्णय घेतला
नाही, आम्हाला कोणत्या कोणाच्या विचाराची गरज नाही, आम्ही सक्षम आहोत. आता आमच्याकडे झालेला प्रवेश अतिशय सक्षम अशा लोकांचा प्रवेश झालेला असल्यामुळे निश्चितच आम्ही स्वबळावर लढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
काय सांगाल, महिला आघाडीची देखील ताकद तितकीच वाढलेली आहे, तुम्ही अध्यक्ष आहात, काय सांगाल?
शंभर टक्के महिला मोर्चाची आमची ताकद निश्चितच वाढलेली आहे. ताईंच्या प्रवेशाने, मोदीजींच्या नरेंद्र नरेंद्र मोदीजींच्या, देवेंद्र फडणवीसांच्या ताकदीवर विश्वास ठेवून आणि आमची ताकद वाढवून आणि आम्हाला सर्वात महत्त्वाचं दिंडोरीमध्ये मूळ आमचं जे गाव आहे त्या दिंडोरीमध्ये जी ताकद वाढली, आम्हाला एक आश्वासक चेहरा आम्हाला इथे आज मिळालेला आहे, ज्या आश्वासक चेहऱ्यासाठी आम्ही थांबलेलो होतो. आणि जसं भाऊंनी सांगितलं आता रणजित भाऊंनी, तर तसे आमची शंभर टक्के तयारी आहे. आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत, कारण सुनीताताई असतील, चारोस्कर साहेब असतील.
स्थानिक स्वराज्य संस्था तुम्ही स्वबळावर लढणार?
आमची तयारी तीच आहे. आमची इच्छाही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची प्रत्येकाचीच इच्छा तीच आहे की आम्ही स्वबळावरच लढावे.
नक्कीच आपण बघू शकता या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावर लढण्याचा देखील इशारा भाजपच्या नुकत्याच प्रवेश झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने तसेच भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.